काय ग, काय?
रौनकने ना कुणालचं डोकं फोडलं बंदूकने.
बाबो, बापरे.
डायरेक्ट तो खाली पडला.
रक्त निघू राहिलं.
हा, एवढं रक्त पडलंय तिथं ओट्याच्या बाहेर.
अरे, कुठं पडेल? कुठं पडेल? बापरे, चला बरं पाहू आपण काय झालंय. आयला, रौनकने काय केलं रे? काय झालं? तू डोकं कावर फोडलं त्याचं? हो बापरे, कुठं पडलाय तो? अरे बापरे, हे रक्त निघालंय. पाणी आण मागे, पाणी आण. हो बापरे, पाणी आण पटकन, पाणी आण. तू कावर डोकं फोडलं रे त्याचं? पाणी पाज रे त्याला, पाणी पाज. उठव त्याला, उठव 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 उठव. हो बापरे, एवढं डोकं फोडलं त्याचं. त्याला दवाखान्यात घेऊन जा रे, दवाखान्यात घेऊन जा त्याला.
चला.
याला धरा रे याला. याने कावर मारलं रे? का रे, डोकं का फोडलं तू त्याचं? कावर डोकं फोडलं तू?
का बरं डोकं फोडलं?
सांग पटकन, का बरं फोडलं? त्याच्या डोक्यात पाहिलं की किती रक्त निघालं आता. कोण याने तू फोडलं का रे?
नाही.
मग कोणी फोडलं?
रौनकनी.
हा काय करीत होता?
तो आहे ना, खेळत होता, तिकडून कुणी आला.
हो बापरे, कुण्या कुठे गेला?
कुणाला तो
हो बापरे, हे त्याला औषध लावा रे, औषध लावा त्याला. हो बापरे, दाखव दाखव दाखव. हो बापरे, दाखव रे किती. हो बापरे, डोकं फुटले त्याचं. हो बापरे, औषध लावा त्याला, औषध लावा त्याला, औषध लावा त्याला. हो बापरे, औषध लाव, कापूस लाव त्याला पटकन.
कापूस दे ग. कापूस घे. कापूस घेतला.
लाव.
हा कापूस.
झालं का बरं? उठव त्याला, उठव उठव. झालं बरं.
उठा ना तो.
हा झालं बरं, पाय झालं, पाय बरं. उठव त्याला, उठव.
चला चला.
झालं की त्याला? दाखव. झालं का हो?
हा, झालं.
झालं ना? हो बापरे, झाला बो नीट.
त्याच्या झालं, त्याचा हातात झाला.
जाऊ दे, चला आता.
चला.
चला घेऊन चला. त्याच्या मम्मीला सांगू नका बरं का आता.